प्रणाम. एक गंभीर घटना आहे आणि त्याची परिणती नेमकी केव्हा कशी होईल हे सांगता येत नाही. मी आता जेव्हा तुमच्याशी बोलतोय तेव्हा मनसेचा नेता संदीप देशपांडे हा व्हेरी मच जिवंत आहे, जिवंत आहे. पण उद्या समजा याच वेळेला मी व्हिडिओ करायला बसलेलो असेल तर संदीप देशपांडेला श्रद्धांजली वाहण्याची वेळ तर माझ्यावर येणार नाही ना, अशी भीती पण माझ्या मनामध्ये आहे. तो नाही घाबरत, तो नाही मरणाला घाबरत. संदीप देशपांडे मरणाला घाबरत नाही. त्यांनी सरळ सांगितलंय, काय कोणाला यायचं तिथे या, काय करायचं ते करा, मी आहे, सांगा कुठे येऊ. ही त्याची भाषा आहे. पण यापूर्वी देखील तुमच्या लक्षात नसेल मित्रांनो, पण एखादी विषय समोर आला की मी स्वतः माझ्यामधला एक शोधक पत्रकार जो असतो तो लगेच जागा होतो, तो लगेच इतिहासात शिरतो, भूगोलात शिरतो, वर्तमानात शिरतो, भविष्यात शिरतो आणि शोधून काढतो. त्यामुळे लगेच मी गुगलवर जाऊन संदीप देशपांडे हे नाव टाकून अटॅक ऑन संदीप देशपांडे असं टाकल्याबरोबर मला तीन मार्च दोन हजार तेवीसला, कधी तीन मार्च दोन हजार तेवीसला शिवाजी पार्कवर सकाळी मॉर्निंग वॉक करत असताना संदीप देशपांडेवर बॅट आणि स्टंप घेऊन हल्ला झाला होता. बॅट आणि स्टंपनी मारल्यामुळे माणसं मेल्याची उदाहरणं आहेत. त्यावेळेला संदीपला असा प्रश्न विचारला होता की हल्लेखोर कुणीतरी आजूबाजूला आहेत, असू शकतात, याचा अंदाज कसा नाही आला तुला? त्यावर संदीप म्हणाला की एकतर मी मॉर्निंग वॉक करत असताना माझं काही चिंतन चालू असतं, काही स्मरण चालू असतं आणि माझं लक्ष हे त्याच्यावर केंद्रित असतं, त्यामुळे आजूबाजूला मी काय आहे काय नाही बघितलं नाही. आणि दुसरी गोष्ट, सहज नजर फिरवली तर जिकडे तिकडे आमची मुलं खेळत असतात. शिवाजी पार्कला सकाळी मुलांनी खेळायला येणं, त्याच्यात बहुसंख्य मराठी मुलंच असतात, त्यामुळे ती खेळत होती.
आणि त्या सगळ्यांच्याच हातात कुठेतरी, कुणाच्या हातात बॅट असते, कोणाच्या हातात बॉल असतो, काही लोक स्टंप घेऊन इकडे तिकडे जात असतात. तर त्यामुळे स्टंप आणि बॅट घेऊन येणारा जे दोन तरुण आहेत ते आपल्याला मारायला आले असतील अशा शंका येण्याचं काही कारणच नव्हतं. ज्या वेळेला त्यांनी बॅट उगारली आणि मला मारायला सुरुवात केली आणि स्टंपनी भोसकायचा प्रयत्न केला, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा हल्ला आहे. अर्थातच संदीप देशपांडे हे तिथल्या प्रत्येकाला माहिती असलेलं आणि प्रिय असलेलं असं नाव असल्यामुळे लोकही लगेच धावून आले आणि त्यांनी प्रतिकार सुरू केला होता. आणि ती दोन्हीही जे तरुण होते हल्ला करणारे, त्यांचं नाव होतं अशोक खरात आणि किसन सोळंकी. तर त्यांना अर्थात लोकांनी पकडून पोलीसही आले, त्यांच्या स्वाधीन केलं. आणि त्यांनी त्यावेळेलाही असंच सांगितलं होतं की संदीप देशपांडेंच्या एका स्टेटमेंटमुळे चिडून आम्ही त्यांच्यावर हल्ला चढवला होता आणि आम्हाला त्यांना मारायचंच होतं. ती केस अजून चालू आहे, अजून चालू आहे. आणि काल रात्री त्यांना एक फोन आला संदीप देशपांडे यांना, आणि त्याच्यामध्ये त्या समोरच्या व्यक्तीने खूप शिवराळ भाषा वापरत धमकी दिली, धमक्या दिल्या, अनेक धमक्या दिल्या. त्याच्यामध्ये चॅलेंज घेतला त्यांनी की मी तुझ्या घरी येतो आणि तुला काय करायचं ते करतो बघ वगैरे वगैरे. म्हणजे ती टिपिकल एक धमकीची भाषा आहे, टिपिकल धमकीची भाषा असते. आणि या धमकी देणाऱ्यांचे दोन प्रकार असतात. काही लोक तुम्हाला धमकवून दहशत निर्माण करणं, तुम्हाला असुरक्षिततेचा सेन्स देणं आणि थोडंसं घाबरून तुम्ही दबावं याकरता प्रयत्न करणं याच्याकरता असतात. याच्यात मी मातबगर आहे, कारण बारा पंधरा वेळा मी मार खाल्लेला आहे, त्यामुळे मला माहिती आहे काय मोडस ऑपरेंडी असते. आणि जर वेळेला जखमी करणारे कोण, नुसती हुलबाजी करणारे कोण, तेही मला कालांतराने ओळखायला यायला लागलं होतं. फोन आला की मला कळत होतं, दारावरची बेल वाजली तरी ती कशी वाजते याच्यावरून मला कळत होतं. त्याच्या गोष्टी मी सांगितल्यात वेळोवेळी. आज संदीपला ज्या वेळेला फोन आला त्यावेळेला त्या समोरच्या माणसाने आधी क्या रे भो फुल्या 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 गा वर अनुस्वार, फुल्या फुल्या चरबी आया क्या, बरोबर आहे, लोकांना कळत असेल काय म्हणतोय मी ते. अशीच त्यांनी सुरुवात केली बोलायला. जर तो संदीप देशपांडे आहे, तो काय किराणावालाचा व्यापारी आहे, पानपट्टीवाला आहे, हां, तुम्ही जाल आणि त्याला धमकवाल आणि वाटेल ती शिवीगाळा कराल आणि तो मुकाट्याने ऐकून घेईल. तो मनसेचे जे टॉप टेन आहेत त्यातला आहे. अरे मी तर कधी कधी, मी माझा विषयांतर होत आहे थोडंसं, पण मला माफ करा, ते आवश्यक वाटतं मला. मी ना कधी कधी बाळासाहेबांच्या त्या सुवर्ण काळामध्ये मी त्यांच्याबरोबर होतो, तर त्यामुळे मला त्यावेळेचे जे सगळे नेते होते ना त्यांचे, त्यांचं एक ते जसे एक हे होते आणि त्यांचं एक प्रधान मंडळ होतं, अष्टप्रधान मंडळासारखं. तर त्याच्यामध्ये मला ना बाळ नांदगावकरला बघितलं, हे सगळे मित्र आहेत माझे, तुम्ही विचार, <laughs> बाळ नांदगावकरला बघितलं की मला मनोहर जोशींची आठवण येते. तोच एक सभ्यपणा, सुसंस्कृतपणा, संयम, सहनशीलता आणि त्याचबरोबर वैयक्तिक असं व्यूहरचनेचं चातुर्य देखील, लोकांची मनं जिंकणं आणि ज्यांना जिथे जिरवायची ज्यांची तिथे त्यांची जिरवणं, हरवणं, ही सगळी मनोहर जोशींची वैशिष्ट्य तर मी रात्रंदिवस पाहिलेला माणूस आहे. मला बाळ नांदगावकरला बघताना नेहमी मनोहर जोशींची आठवण येते. आणि संदीप देशपांडेला पाहताना संदीप देशपांडेला पाहताना मला दत्ताजी साळवींची आठवण येते. तुम्ही आजची पोरं विसरलात त्यांना, शिवसेनेच्या जुन्या शिवसैनिकांना विचार, त्यांना कमांडर म्हणायचे. काय म्हणायचे? कमांडर. आणि असा एक धगधगता अग्नी असावा ना, धगधगता, तसा तो अंगार होता धगधगता दत्ताजी साळवी म्हणजे. त्यांच्याशी बोलण्याची कोणाची टाप नव्हती, त्यांच्याविरुद्ध ब्र काढण्याची हिंमत नव्हती. आणि त्यांच्या इतका आक्रमक युनियन लीडर, म्हणजे दत्ता सामंतच्या बरोबर मी तीन वर्ष काम केलंय, पण मला असं वाटतं की दत्ताजी साळवी ज्या प्रकारचे आक्रमक होते, बिनधास्त होते, बेधडक होते, जीवाची बाजी लावून करायचं आहे ना, बाळासाहेबांसाठी करायचं आहे ना, मग मी कमांडर आहे, मी प्रथम पुढे राहीन, मी फाईट करेन, या तुम्ही मागे, मी चाललो पुढे. मला ते दत्ताजी साळवी ह्या माझ्या मित्रामध्ये संदीप देशपांडेंमध्ये दिसतात. संदीप देशपांडे आता त्याचं काय म्हणतात त्याला आहे माझ्याकडे भरपूर काही काय, पण ते ऐकवता येईल की नाही मला शंका आहे परत, कारण सुरुवातच मी तुम्हाला ऐकवली ती इतकी जहरी झाली आहे तर पुढे काय उमटले असतील लहरी तुम्ही कल्पना करू शकता. तरी मी ऐकवणार आहे, बीप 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 करत ऐकवणार आहे. तुम्ही म्हणाले हे काय अनिलजी, सगळ्या वेळ तुम्ही बीपच ऐकवलं, मग आता त्याला मी काय करू? संदीप देशपांडे तुटून पडला हो.
त्याला जो धमकी देत होता त्याच्यावर तुटून पडला. असो, त्या रात्रीच्या गोष्टी घेण्यापूर्वी मला आणखीन एका मित्राचं कौतुक करायचं आहे मनसेमधल्या. कोण माहिती आहे? Abhijit Panse. I love him. तो क्रिएटिव्ह एक अर्धा लेखक आहे, दिग्दर्शक आहे, निर्माता आहे, सर्जनशील असं व्यक्तिमत्व आहे त्याचं. आणि मला त्याच्याकडे बघताना नेहमी प्रमोद नवलकरांची आठवण येते. बाळासाहेबांचे अग्रलेख मी साडेसात वर्षे लिहिण्यापूर्वी दीर्घकाळ प्रमोद नवलकरच बाळासाहेबांच्या शैलीने अग्रलेख लिहित होते. की म्हणून त्यांनीच मला ती विद्या दिली की बाळासाहेबांच्या स्टाईलमध्ये त्यांच्या भूमिकेत परकाया प्रवेश करून, परमन प्रवेश करून कसे अग्रलेख लिहायचे त्यांनी मला शिकवलं नवलकरांनी. अरे हरवणारी व्यक्तिमत्व. तुमच्यापैकी आता जी तरुण मंडळी असतील त्यांना माहिती नाही, पण मागच्या मंडळींना इतिहास माहिती आहे की मध्यरात्रीची मुंबई नावाची मालिका होती माझी, पुस्तक मालिका. एक एक लाख दीड दीड लाख कॉपी खपायची. मी आणि नवलकर मिळून मुंबईभरच्या अंडरवर्ल्डमध्ये फिरायचो. गँगस्टर सगळे, अरे सगळं काय तुम्ही जे अंडरवर्ल्ड म्हणजे येतं ते सगळं काय, डिस्कोपासून त्यावेळेला कॅबेरे असायची, काय असायचे, डान्स बार नव्हते फक्त त्यावेळेला, पण ते सगळ्यामध्ये मी स्मगलिंगच्या अड्ड्यांवरती घेऊन जायचे मला. आणि ते इतकं बिंदास होते नवलकर, ते म्हणजे हा ही होडी आहे ना, याच्यामध्ये आता सोनं स्मगल करताय, आता ही लॉरी लागली ना, ही इकडे येईल त्याच्यामध्ये. मी त्यांना काय वेळेला विचारतो, अरे एकदा तर आम्ही त्या वेश्यागृहाच्या ह्याच्यात आतमध्ये त्यांच्याबरोबर मी गेलो तर सगळ्या वेश्या त्यांना ओळखत होत्या. मी म्हटलं सगळ्या तुम्हाला ओळखतायत, भाई भाई म्हणतायत. ते म्हणे बरोबर आहे, यांचे धंदे इथे चाललेले आहेत, ते बंद करू शकणार मीच एक माणूस आहे, त्यामुळे ते घाबरतात म्हणे. पण मी आज तुला दाखवायचं म्हणून मी घेऊन आलो मुद्दा इकडे. अरे भयानक वेगळा माणूस होता, पण हरवणारी होता, क्रिएटिव्ह आर्टिस्ट होता, लेखक जागा होता त्याचा. हा अभिजित पानसे आमचा तसा आहे, चोवीस तास तो क्रिएटिव्ह आर्टिस्ट असतो. अधूनमधून जसं मासा वरती श्वास घ्यायला येतो की नाही, प्राणवायू घ्यायला, तसा हा मधून मधून राजकारणात येतो अभिजित. बाकी तो रात्रंदिवस त्याचे चित्रपट, त्याची चिंतनं हे ते चालू असतं. पण लवेबल बॉय आहे. आणि त्याच्या जीवनामध्ये पण असं आहे की तो एवढा मोठा झाला नसता, त्यांनी जो मार खाल्ला नसता तर. तो जो काय झालं, तो झीच्या निदर्शनामध्ये सामील झाला एकदा, आणि त्याला कल्पना नाही झीवाले म्हणजे टी व्हीवाले काय असतात. तो घुसला आतमध्ये, हे फोड ते फोड. त्यावेळेला शिवसेना स्टाईल होती, मनसे स्टाईल नव्हती. तो दोन चार काचा बिचा फोडल्या आणि शौर्याने आत चालला. तेवढे त्यांनी मॅनेज करून ठेवले होते त्यांच्या मॅनेजमेंटनी, पोलीस ते आले ना आतमध्ये, आणि याला असला मारला, असला मारला, असला मारला, आता जगतो का मरतो अशी अवस्था झाली. मग त्याला हॉस्पिटलमध्ये नेला. मग त्यावेळेला बाळासाहेब त्याला बघायला आले होते आणि हे झाले होते, त्यांनी त्याचं कौतुक वगैरे केलं. पण गंमत अशी की मार खाण्यातून मोठं होणं म्हणजे काय, याची जर महाराष्ट्रामध्ये काही मोजकी उदाहरणं असतील तर त्यातलं एक मार खाल्ल्यामुळे मोठे झालेल्या माणसांमध्ये नंबर वन लागतो तो आपल्या निखिल वागळेचा. तो मोठा झाला, याच्यामध्ये त्यांनी जो मार खाल्ला, वेळोवेळी सहन केलं.
अत्याचार सहन केले, अन्याय सहन केले, तोडफोड सहन केली, त्याच्यामुळे तो मोठा झाला. शेवटी महाराष्ट्रामध्ये कसं आहे माहिती आहे, भोगापेक्षा त्यागाला महत्त्व आहे, त्यामुळे तो मोठा झाला. तसंच आमच्या अभिजितने जो मार खाल्ला, अगदी मरे मरेच मार खाल्ला, त्यानंतर अभिजित पानसे हे नाव असं उठून आलं. मग तो युवा सेनेचा नंतर प्रमुख झाला आणि राजच्या आधी का मागे मला वाटतं नंतर ना, राज फुटल्यानंतर झाला मला वाटतं तो ह्याच्यामधून, हां what ever it is. पण राजनी जे भूषवलं ते पद त्यांनी नंतर भूषवलं, कारण तो आमचा प्रमोद नवलकर आहे. आणि तुम्ही म्हणाल अरे तुमच्या गावातला दत्ताजी साळवी, आपला हा अविनाश जाधव, हा अविनाश जाधव ना आमचा आमचा ठाण्यातला भुजबळ आहे, खरं का नाही रे? हां, एक चळवळ्या माणूस आहे आणि काय डोक्यात वेड आहे ते. राजसाहेब म्हटलं की त्याला दुसऱ्या कुठल्या नशेची गरज नाही, राजसाहेब त्याच नशेत असतो तो. ते काय म्हणतात ना, जसं डोक्यावर हा एका झाडा झाडाला झपाटलं म्हणतात की नाही, एखाद्याला झपाटलेलं असतं, एखाद्याला भूतानी झपाटलेलं वगैरे असं बोलतो. ते आमचा अविनाश जाधव म्हणजे राज ठाकरे नावाच्या भूतानी <laughs> झपाटलेलं झाड आहे. <laughs> जबरदस्त माणूस आहे, जबरदस्त आहे तो, मला भुजबळांसारखा वाटतो. आता बाकी तुलना करण्यामध्ये काही मजा नाही, हे महत्त्वाची माणसं होती त्यांच्याबरोबर. बरोबर बाबा मूळ मुद्द्याकडे येतो. आमच्या संदीप देशपांडेला उद्या श्रद्धांजली व्हायची वेळ आली किंवा आणखीन चार दिवसांनी किंवा आणखीन आठ दिवसांनी, कारण कुणीतरी त्याच्या विरुद्ध सुपारी दिली आहे असं वाटतंय मला. मी तुम्हाला सांगू का, मला मी तुम्हाला बोललो यापुढे, मला एक सिक्स सेन्स आहे, मला इंट्युशन्स होतात. आत्ता परवा केव्हा तरी मला वाटतं आपण एक संदीपवर कुठेतरी उल्लेख केलेला व्हिडिओ केला ना आपण मध्ये, तर त्याच्यामध्ये मी असं बोललो की हा संदीप इतका साहसी आहे, तो आदित्य विरुद्ध उभा राहिला होता. हे पण लक्षात ठेवा, संदीप मोठा का, तर त्याला माहिती होतं की आपण मनसेतर्फे उभे जे आहोत, आपल्यासमोर आदित्य आहे आणि दुसरीकडे तिकडे मिलिंद देवरा आहे. मिलिंद देवरा आणि आदित्य यांच्या लढाईमध्ये आपण उभं राहणं म्हणजे बळीचा बकरा होणं आहे. आपण निवडून येऊच शकत नाहीत या दोघा तगड्या धनवान अशा माणसांच्या, म्हणजे काय अब्जावधींच्या राशी ओतणाऱ्या लोकांमध्ये हा मध्यमवर्गीय आहे. अरे त्याचं ते इलेक्शनचं पत्रक आहे. आणखीन एक गोष्ट लक्षात, हां, तर ते तो उभा राहिला, त्याला कळत होतं आपण पडणार आहोत म्हणून, तरी पण उभा राहिला. हो, मनसेकडे पडण्यासाठी सुद्धा वीर आहेत, माणसं आहेत, हे मनसेचं कौतुक करा तुम्ही. नाही तर प्रत्येकाला जिंकण्याची सीट हवी असते, पण हरण्यासाठी आम्ही उभे राहून त्याच्यातच आमच्या उद्या विजयाची बीज आहेत असं मानणारे जे लोक आहेत ते मनसेत आहेत. त्यांना हरल्याचं दुःख नाही, त्यांना लढण्याचा आनंद आहे.
हे सगळे अविनाश काय, बाळा काय, अभिजित काय, हे सगळे लढण्याचा आनंद घेणारे आहेत. जिंकणं नंतरची गोष्ट आहे, जिंकलो तर जिंकलो, नाही जिंकलो तर बचेंगे तो और भी लढेंगे. अशी पोरं आहेत सगळे, मुलं आहेत सगळी, माणसं आहेत सगळी. मला तर मी शहात्तर वर्षात सारखा पदार्पण करतो, त्यामुळे मला सारखी मुलंच वाटतात सगळी. अभिजित काय आहे ते आहेतच. तर मला मी त्याच्यात सूचित केलं होतं की बा संदीप देशपांडे ज्या पद्धतीने आक्रमकपणे जातोय, कुठेतरी याचा घात होऊ शकतो. आणि तो घात म्हणजे मला संघटनात्मक नव्हता, मला हाच अभिप्रेत होता, याच्यावर काहीतरी होईल का हल्ला बिल्ला. आणि याच्यावर पूर्वी एकदा झाला होता असं स्टेटमेंटवरून, आणि तो बिनधास्त बोल्ड स्टेटमेंट बोल्ड स्टेटमेंट देतो. आत्ता मी आता काय ना, आता मी जे व्हिडिओ तुम्हाला ऑडिओ तुम्हाला सादर करणार आहे त्याच्यामध्ये मी मला वाटतं काहीतरी आपण आधी तो शेअर केला की पंचवीस वेळा बीप म्हणालो आहे ना, पंचवीस वेळा बीप म्हणालो, म्हणजे तुम्ही विचार करा की कसं आहे. तर तो असाच्या असा टाकू का असं विचारायला माझे जे एक वकील मित्र आहेत की जे त्यांच्या शिट्टीवरल्या गाण्याकरता महाराष्ट्रात सगळीकडे प्रसिद्ध आहेत, त्यांचे शेकडो व्हिडिओ आहेत, नंदकुमार राजूरकर ॲडव्होकेट, आणि त्यांचा मुलगा मला वाटतं मनसेचा काहीतरी प्रमुख आहे, लॉ से लॉ सेक्शनचा का कसला तरी. तर त्याला मी फोन केला, अहो म्हटलं माझ्याकडे क्लिप आली आहे त्या दोघांच्या संभाषणाची, आणि त्याच्यामध्ये साधारणतः एक किती दोन तीन मिनिटाच्या क्लिपमध्ये, म्हणजे साठ दोन सात त्रिक एक हां पन्नास सेकंदाच्या क्लिपमध्ये मी त्यांना म्हटलं साधारणतः पंचेचाळीस शिव्या आहेत, तर काय करू, ही अशीच दाखवली तर काय होईल? तर ते म्हणे मला पाठव, पाठवली त्यांना, ऐकली. ते म्हणाले काही नाही, ही क्लिप दाखवली तर उगाच तुझं यूट्यूब चॅनल बंद करतील आणि असा अलाउड नाही आहे, कारण हा काय ओपन टू ऑल आहे ना. ही क्लिप प्रायव्हेटली एकमेकाला पाठवली तर एक वेळ ठीक आहे, पण असं यूट्यूबवर नको टाकू. म्हटलं करू काय, लोकांना कळणार कसं की माझ्याकडे एक तर कळलं पाहिजे माझ्याकडे क्लिप आहे आणि ती मी देऊ शकतो, कारण कुठल्याही चॅनलने ती दिलेली नाही, दाखवलेली नाही. तर ते म्हणाले तू एक काम कर की शिवी आली की बीप, शिवी आली की बीप असं म्हण, म्हणजे मग हे होईल. मी म्हणलं मग बीप बीपशिवाय काय उरणारच नाही. नाही म्हटलं ठीक आहे करतो मी, जोश तर दिसेल लोकांचा आणि त्या दोघांचा कसं संघर्ष झाला. बरं दोघांनी एकमेकाला आव्हान दिलं, त्यांनी सांगितलं देख मैं आता हूं, तो जो समोरचा आहे. आता याच्यात पण गंमत कशी बघा की रात्री त्याला धमकीचा फोन आला, बरोबर आहे. आत्ता त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली संदीपनी आणि सांगितलं की अशी अशी धमकी आली होती आणि पोलिसांनी एन सी नोंदवलेली आहे. माझी पोलिसांना विनंती आहे की हे लाईटली घेऊ नका प्रकरण. माझी इंट्युशन मला सांगते की इंट्युशन सांगते मला, काही कुणाचं सोर्स किंवा हे ते आहे असं म्हणून नाही, माझी इंट्युशन सांगते की संदीपच्या जीवाला धोका आहे.
आज मी इथे बसलोय, त्याचं कौतुक करतोय, त्याच्या निर्धास्तपणाचं, बिनधास्तपणाचं, निर्भयतेचं, जी ओरिजिनल त्याच्यातच जो इनबिल्टच आहे मसालाचा, ते स्ट्रक्चरच आहे तसं, ते मनसेच्या लोकांचं असतं, स्ट्रक्चरच असतं, ते सगळे राजचेच अंशा अंशावतार असतात सगळे. त्यामुळे संदीपनी सांगितलं प्रेस कॉन्फरन्समध्ये की माझ्याकडे कॉलर I D नाही आहे, त्यामुळे मला तो कोण आहे काय आहे वगैरे ह्याचं काही हे आला नाही उलगडा. पण ठीक आहे ना, संदीपकडे नसेल कॉलर I D, पण माझ्याकडे यंत्रणा आहे ना. आमचा एक मित्र आहे, त्याचं नाव नेहमी घेतो, तो प्रायव्हेट डिटेक्टिव्ह आहे आणि मोठं नेटवर्क आहे त्याचं. अहो मुंबईत कुठेही छोटीशी आग लागली गाडीला तरी त्याच्याकडे तीन मिनिटाच्या आत त्याचं हे येतं रेकॉर्डिंग आणि तो दाखवतो जगाला. कुठे गुन्हा घडला तर पोलिसांच्या आत हा पोचलेला असतो. बिनू वर्गीस हे चमत्कार आहे, बोलेन मी एक दिवस, तुम्हाला फार मदत होईल त्याची. तर बिनूला मी फोन केला, मी म्हटलं अरे संदीप देशपांडे जे आहेत मनसेचे, त्यांना एकदम शिवीगाळ करणारा हे आलेला आहे फोन, तो फोन तर मी तुला पाठवतोच आहे, पण म्हणजे काय ती क्लिप आहे म्हटलं, ॲडिओ क्लिप पन्नास सेकंदाची, ती पाठवतोच आहे, पण त्याच्याकडे कॉलर I D नव्हता, त्यामुळे त्याकडे फोन नंबर आला आहे, फोन नंबर आला आहे, पण तो कुणाचा आहे काय वगैरे कळत नाही आहे. बिनू म्हणजे बिनू आहे हो. तिसऱ्या मिनिटाला त्याचा उलटा फोन आला, तो म्हणाला अनिलजी तुम्हाला मी हे पाठवलेलं आहे, हा जो फोन आहे, फोन नंबर आहे plus nine one seven double five nine four nine one four seven nine. Sandeep देशपांडेला ज्या फोनवरून धमकी आली तो फोन नंबर आहे plus nine one seven double five nine four nine one four seven nine. तर तो म्हणाला एवढं काय हे टेन्शन घ्यायचं कारण आहे, मी बसलोय ना इथे, बिनू वर्गीस तुमचा मित्र आहे, म्हणजे तुम्हाला मिळणारच कुठलीही माहिती. मग त्यांनी मला हे बघ, हे हां हे पाठव, हे हे स्क्रीनशॉट दिसतोय त्याच्यात, हां, त्यांनी लगेच मला स्क्रीनशॉटच पाठवला. तो म्हणाला हा त्या माणसाचा स्क्रीनशॉट आहे, त्याचं नाव आहे आशिष पांडे आणि त्याच्याखाली कंसामध्ये ब्रोकर लिहिला आहे आणि त्याच्याखाली यांनी लिहिलं आहे लाईकली ए बिझनेस.
हां बरोबर, त्याचा नंबर ट्रू कॉलर लिंक वगैरे दिलं आहे सगळं. मग तर मी संदीपला फोन केला, म्हटलं अरे ज्यांनी फोन केला त्या माणसाचं नाव आहे आशिष पांडे आणि कॉल रजिस्ट कॉल याला आय डीला त्याचं ब्रोकर म्हणून त्यांनी लावलेलं आहे. म्हटलं याच्यापेक्षा अजून एक दिवस देतो मी आमच्या बिनूला. आणखीन पण माझा एक मित्र आहे आशिष नावाचा, त्याच्याबद्दल आज जास्त बोलत नाही. त्याला तुम्ही भारतातला कुठलाही त्या नंबर द्या, त्या माणसाचं नाव, पत्ता, कुठे काय राहतो आणि बाकी काय आणखीन त्याची माहिती आहे ती तो साधारणतः एक चार सहा तासात देतो. आशिष म्हणून मित्र आहे, मी एखादी ओळख करून देईन त्याला, बोलवेन मी एक दिवस. Will go mad. मला कधीतरी असे काही वेडेवाकडे फोन येतात ना, म्हणजे आता कमी झाले पण ते येतात ना, तेव्हा मी आशिषला सांगतो, आशिष हा नंबर आहे. आणि मग मी त्या माणसाला फोन करतो, त्यावेळेला मी त्याला सांगतो की तुझं नाव हे हे, हा तुझा ॲड्रेस असा असा रजिस्टर्ड केलेला आहेस तू, तुझं काय ते काय कसलं कार्ड, ओळख ओळखपत्र नाही काय रोज वापरतो रे आपण, कार्ड वापरतो कसं, आधार कार्ड, हां, तर तुझा आधार कार्ड नंबर हा आहे. कारण त्यांनी जो फॉर्म भरलेला असतो ना मुळामध्ये, हां, त्याच्यामध्ये हे सगळं द्यावं लागतं ना त्याला, आधार कार्ड वगैरे ते सगळं मी त्याला सांगतो. त्यानंतर तो माणूस बहुधा माझ्याशी बोलतच नाही, तो फोनच ठेवतो. आणि त्याला भीती अशी वाटायला लागते की आपला ॲड्रेस, ह्या लोकांना काय माहिती आहे, यांना संरक्षण काय वाटतं माहिती आहे की आपला फोन समजा कळेल. आता मोबाईलमुळे फोन कळतो, पूर्वी नव्हता कळत, पण फोन कळला तरी काय उपटणार आहे, हा थोडाच आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. पण आहेत ना असे लोक आपल्याकडे, आपल्याकडे काय तुमच्याकडे असेल कोणी सांगावं, की जे त्या नंबरवरून तुम्हाला त्याचा फुल ॲड्रेस देतात, बिझनेस देतात, त्याचं आधार कार्ड नंबर पण देतात, I T number पण याचा जो असतो तोही देऊ शकतात तुम्हाला, आणि बाकी पण माहिती मिळू शकते. कुठे ना कुठे असतं ना ते, ते जातात गुगलवर आणि आणतात. तर आमचा आशिष त्यात बाप आहे, तर त्यांनी मला हे दिलं, मी पाठवलं, मी आता तुम्हाला दाखवलं, नंतर जरा ते करून घे त्याच्यामध्ये. आता गमत अशी आहे की ज्या पद्धतीने तो माणूस बोललाय ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की संदीप आहे, तू लढवय्या आहेस, झुंजार आहेस, कबूल आहे ना, पण गाफील राहू नकोस. झुंजार असणं म्हणजे गाफील असणं असं नाही. योग्य तेव्हा योग्य ती खबरदारी घ्यायला पाहिजे. कसं आहे ना, हे लोक रेकी पण करतात, मला माहिती आहे. रेकी हा मोठा वेगळा विषय आहे. या विषयावर मी यातल्या एका तज्ज्ञ माणसाची मुलाखत तुम्हाला घडवून आणीन तर तुम्ही वेडे व्हाल. तुम्ही म्हणाल अरे अशा पद्धतीने इतकी अचूक रेकी केली जाते की तुमचा सगळा दैनंदिन क्रम सात दिवसाचा त्यांच्याकडे रेकॉर्डेड म्हणजे नोंद केलेली असते. केव्हा तुम्ही बाहेर पडता, केव्हा कुठे जाता, तुमची आवडती दुकानं कोणती, शॉपिंग कोणतं, तुमचं ऑफिस कुठे आहे, तुमच्याबरोबर माणसं येतात का, काय येतात, तुमचा गाडी नंबर काय, ती कुठल्या रस्त्याने जाते, अशा रेकी करतात ते. तर संदीप, तुझी पण रेकी केलेले लोक असणार आहे. म्हणजे हे जे काय असं आता आता हा एक नाव आपल्याला मिळालं आहे आशिष पांडे, पण याची गँग असू शकते, हा कुठल्या तरी एखाद्या संघटनेचा मेंबर असू, कारण सामान्य एखाद्या उत्तर भारतीयाला असा एवढा इंटरेस्ट नाही मनसेशी पंगा घेण्यात. तो कशाला काहीतरी करेल, थोडं राजकीय किडे ज्याच्या डोक्यात आहेत, हां, असाच माणूस असं काहीतरी पंगा घेण्याचा विचार करतो. आणि कधी कधी कसं असतं माहिती आहे की आनंद संदीप, मी माझा अनुभव सांगतो की मी बोलण्याच्या त्याच्या अभ्यास करतो, जसं फेस रिडिंग करतो तसं व्हॉइस रिडिंग पण आपल्याला करता येतं की त्याच्यावरून हा माणूस फक्त धमकीपुरताच मर्यादित आहे, शिवीगाळीपुरता, किंवा उद्या खरंच हा काहीतरी अंगावर येण्याची शक्यता आहे. मला संदीप त्याचं जे बोलणं आहे सगळं ना, ते अंगावर येणाऱ्या माणसाचं वाटतं आणि तो एकटा येणार नाही. त्याला माहिती आहे संदीप म्हणजे काही फक्त संदीप नाही आहे, संदीप म्हणजे अविनाश आहे, संदीप म्हणजे सु बाळा नांदगावकर आहे, अभिजित मानसे आहे, राजू पाटील आहे आमचा, हां, ही सगळी तगडी फौज आहे. आणि स्वतः राजसाहेब आहेत. राजसाहेबांनी जर ठरवलं तर मूळ गावी परत जाशील, एवढंच मी सांगतो. पण तरी देखील माणसं वेडी असतात. आपण पकडले जाऊ हे जवळजवळ फोन करणाऱ्या, ईमेल करणाऱ्या प्रत्येकाला माहिती असतं. आता या एवढ्या सुसज्ज यंत्रणा आहेत आणि रोज वर्तमानपत्र येतं की त्याचा मोबाईल लोकेशनवरून त्याला पकडलं, त्याचा ईमेल ॲड्रेसमधून त्याला पकडलं, तरी ईमेलवर धमक्या देतात, फोनवरून धमक्या देतात आणि पकडले जातात आणि जाम कोठडीत मारतात. अशा लोकांना अक्षरशः मारतात. त्या मारलेल्या लोकांच्या कहाण्या तुम्ही ऐकल्यात ना तर तुम्ही परत कधी कोणाला वेडावाकडा फोन नाही करणार. पोलीस कुठे शॉक बीक देतात यार कुठे कुठे. हो, हे असे जे पकडले जातात ना त्यांचे तोंड तो जजसमोर सांगू शकत नाहीत की आम्हाला कुठे कुठे शॉक दिले आणि काय काय मारलं वगैरे, कारण ते अपराधी असतात ना, त्यांनी फोन केलेला असतो, त्यांचा नंबर लोकेट झालेला असतो. त्यामुळे तर संदीप, मला माहिती आहे तू बिनधास्त आहेस, पण बेसावध राहू नकोस. मला माहिती आहे की मलाही तो प्रश्न कधी कधी माझे विचारतात मित्र की म्हणजे मला वाय सिक्युरिटी पण मिळू शकते, मी तुला सांगितलं, पण मी घेत नाही, कारण मला नेहमी असं वाटतं की नाही, मी त्यामुळे भित्रा आहे असं लोकांना वाटेल की हा काय पोलीसमध्ये, कारण काही आपले नेतेच म्हणतात ना पोलीस संरक्षण बाजूला ठेवा आणि या मैदानामध्ये, आणि ते स्वतः पोलीस संरक्षणात असतात. ही गंमत असते, ते स्वतः पोलीस संरक्षणात, दहा कमांडो बाजूला आणि ते समोरच्याला सांगतात सोडा. आपलं तसं नाही ना बाबा, पण एकांडे शिलेदार आहोत, एकटे आहोत. आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा मी मार खाल्ला तेव्हा एकटाच होतो, जगलो तेव्हाही एकटाच होतो. शेवटी आपल्या नशिबात ते होतं, करू दे त्याला काय करायचं आहे, वाचवायचं तो वाचवेल तो, पण हे तू नको करू, हे मला ठीक आहे. शहात्तर वर्षाच्या माणसाला सगळं ठीक आहे. ज्यांनी स्वतःच्याच आत्महत्येची घोषणा केलेली आहे त्याला मेला काय आणि जगला काय फरक पडत नाही, उलट हुतात्मा होईल, मला ते आवडेल असं मरण्यापेक्षा. पण तो जाऊ दे, तो विषय नाही. पण तुझ्याकडून अजून मोठं कार्य व्हायचं आहे महाराष्ट्रामध्ये. मनसे सत्तेवर आल्यानंतर तुला मंत्री पण व्हायचं आहे आणि बऱ्याच जबाबदाऱ्या पेलायच्या आहेत. आणि संदीप देशपांडे हा एक चेहरा आहे यार. अभिजित मानसे काय, तू काय, अविनाश काय, बाळा नांदगावकर काय, हे सगळे चेहरे आहेत मनसेचे, लढाऊ बाण्याचे चेहरे आहेत. So don't take it lightly. आता आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली आहे मित्रांनो, जरा तुमच्यामध्ये जर हे बघणाऱ्यांमध्ये लहान मुलं आणि स्त्रिया असतील ना, तर थोडे जरा इथून जरा बाजूला व्हा, हा व्हिडिओ बघू नका, मी पुढला जो आहे तो हे बघ रे. आता मी जरा तुम्हाला एक व्हिडिओ ऐकवतोय, ऑडिओ ऐकवतोय, हे तुम्हाला झालेली त्यांची झुंज कळेल. हा कोणाहीकडे नाही आहे, हा माझ्याकडेच आहे.
हॅलो.
हा.
सीव्ही कशाला देताय?
अरे, तू शिवी दिलीस ना पहिले मला.
दिली की दिली सीवी?
तू दिली. ड्रेस दे.
तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी औकात नाही तेवढी, भूक नको.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
हा हा, भैया कोणाला म्हणतो ना बहीण.
हा, तू फोन केलास. चल, तुला पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा आणि तिथे.
हा, तिकडेच येतो ना मी, कशाला तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना, माझ्या घरी येतोस, ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा, येतो येतो. हा, ठीक आहे, येतो येतो.
हा, ये.
हा, हे बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो, कधी यायचं ते सांग.
ए, जा रे भैया साला.
हा.
म्हणजे माझा आजचा प्रोग्राम संपवताना संदीपला मी वॉर्न केला आहे, संदीप काळजी घे, तू आम्हालाही हवा आहेस, मनसेलाही हवी आहेस, लोकांनाही हवा आहेस, तू आवडता असा एक नेता आहेस, तुझं स्वतःचं फॉलोईंग आहे. So take care, we love you. आणि आय माझं वय लक्षात घेता I bless you, शुभेच्छा तुला आणि आशीर्वाद. धन्यवाद.